एकीकडे एक्केचाळीस अनधिकृत इमारती पालिका न्यायालयाच्या आदेशाने तोडक कारवाई करत असताना दुसरीकडे चाळ माफिया अजूनही वारेमाप अनधिकृतपणे बांधकामे दिवसाढवळ्या बनवत आहेत. वसईच्या कामण येथील तुंगारेश्वर अभयारण्याच्या पायथ्याशी असलेल्या चिंचोटी नदीत चक्क माती भराव करून तिचं पात्रच बुजवण्यास भूमाफियांनी सुरुवात केली आहे. याबाबत आज स्थानिक गावकऱ्यांनी रस्त्यावर उतरून आपला विरोध नोंदवला होता. विस्तीर्ण अशा तुंगारेश्वर अभयारण्याच्या पायथ्याशी असलेल्या चिंचोटी नदीचं पात्र येथील भूमाफियांनी चक्क बुजवण्यास सुरुवात केली आहे. पावसाळ्यात तुंगारेश्वर डोंगरावरून पाण्याचा प्रचंड प्रवाह हा या चिंचोटी नदीत येत असतो. ही नदी पावसाळ्यात दुथडी भरून वाहत असते. मात्र ही नदी बुजवण्याचं काम दिवसाढवळ्या येथील भूमाफिया करत आहेत. पावसाळ्यात याचा परिणाम गावात होणार असल्यानं गाव डुबण्याची शक्यता येथील स्थानिक गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. आज सर्व ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून विरोध दर्शवला. येथील ग्रामस्थांनी याची तक्रार तहसीलदार आणि पालिका आयुक्तांकडे केली आहे. मात्र प्रशासनाकडून अजून कोणतीही कार्यवाही केली जात नाही.
आम्हाला त्रास होतो, स्कूलला पोरा जात्यात त्यांना त्रास होतो, नदी भरून येतंय पाण्याशी पावसाच्या टायमान, तर आम्ही तिथं आडखिला घातलाय. तर आम्हाला जरा नद सोडून तुमचा असल जागा तिथं घ्या. गावामध्ये पाणी शिरन, झोपडपट्टी बारकी बारकी हलकी हलकी बांधलेली ती वाहून जातंय.
वारंवार आम्ही येतो, अ, बिल्डरला सांगतो का तुम्ही नदीपात्रामध्ये काम हे करू नका, कारण कसं आहे, तुंगारेश्वर जो धबधबा आमचा आहे तो नाव गाजलेला आहे धबधबा आणि तिकडनंच हा वर पूर्ण डोंगराचा पाणी इकडे येतोय आणि त्यामुळे कसं पाणी एवढा येतोय का कळत पण नाही लोकांना. असे भरपूर घटना घडलेल्या आहेत धबधब्यावर. तर एवढंच आमचं बिल्डर लोकांना म्हणणं आहे का तुम्ही तुमची जागा आहे ना तर तुम्ही जागा थोडी सोडून तुम्ही करा ना, जो नदीचा पात्र आहे तो तर तुम्ही सोडा, पण आम्ही वारंवार सांगून सुद्धा पण ते लोक आमचं ऐकत नाही.
आम्हाला या कामासाठी विरोध एवढाच आहे की हे बांधकाम नदीपात्रात न करता त्यांची प्रॉपर्टी त्यांनी करावी, त्यांच्या जाग्यात त्यांनी काही करू द्या, पण हे काम नदीपात्रात करू नका. नदीमध्ये भराव केल्यास पूरस्थिती निर्माण होईल आणि आजूबाजूच्या लोकांना त्रास होईल, मुलांना शाळेत जात जाण्यासाठी त्रास होईल. या बांधकामामुळे कोणाला त्रास होऊ नये असं बांधकाम करा आणि नदीच्या पात्रात बिलकुल बांधकाम करू नका. आम्ही या बांधकामाला विरोध नाही, पण आमचा एवढाच विरोध आहे की नदी पात्रामध्ये बांधकाम करू नका, हीच विनंती.
ही नदी आहे आणि जे टायमाला दहा दहा पंधरा वर्ष अगोदर त्यांनी जागा घेतली त्या टायमाला आम्ही त्यांची मिटिंग केली, आमचा पूर्ण विरोध होता. तरी पण आम्ही सर्व गावकरी पण परत मिटिंग केली आणि त्यांना सांगितलं का कधी नदी पात्राची इकडे तुम्ही तुमचा जेवढा असेल तेवढंच घ्या. एवढं आम्ही कलकची विनंती करून सुद्धा त्यांना आम्ही पण सांगितलं, हा ब्रिज आहे ना ब्रिज आपला चिंचोडीचा, त्याला हा येणारा ब्रिज फक्त आपल्या गाड्या फोर व्हीलर, रिक्षा आणि टू व्हीलर त्यासाठीच हा रस्ता आहे.
येणारा ब्रिज. येस.
त्यांनी आश्वासन दिलेलं आपल्याला का ब्रिजचं पण आम्ही काम करून देणार. आज दहा टायरवाल्या गाड्या येतात, कंटेनर त्याचे येतात, फार मोठ्या मोठ्या गाड्या येतात. मग आता ते त्याला पण पर्याय नाही अद्यापर्यंत.